अकोला जिल्ह्यातील दहिगाव गावंडे इथं एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचा वाटेतच दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित महिला दुचाकीने अकोल्यातील दोनद येथील देवीच्या दर्शनाला जात होत्या. देवीच्या दर्शनाला पोहोचण्याआधीच दुचाकीत पदर अडकून त्यांचा मृत्यू झालाय. पल्लवी नवलकर असं मृत पावलेल्या पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. त्या अकोला जिल्ह्यातील दहिगाव गावंडे येथील रहिवासी आहेत. घटनेच्या दिवशी त्या दुचाकीने दहिगाव गावंडे येथून दोनद येथील देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जात होत्या. भरधाव वेगानं दुचाकीवरून जात असताना त्यांच्यासोबत अनर्थ घडला. त्यांच्या साडीचा पदर दुचाकीच्या मागच्या चाकात अडकून त्या रस्त्यावर पडल्या. दुचाकीचा वेग अधिक असल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना स्थानिक लोकांच्या मदतीनं त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र तोपर्यंत फार उशीर झाला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन पल्लवी यांचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास केला जात आहे. पंचवीस वर्षांच्या विवाहित महिलेचा अशा प्रकारे अपघातात मृत्यू झाल्याने दहिगाव गावंडे गावात शोककळा पसरली आहे. मागील आठवड्यात असाच अपघात छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला होता. सिल्लोड फुलंब्री रस्त्यावरून जात असताना एका महिलेचा दुचाकीच्या चाकात पदर अडकून मृत्यू झाला होता. घटनेच्या दिवशी मनीषा चौधरी आपला मुलगा ऋषिकेश यांच्यासह संभाजीनगरला कामानिमित्त गेले होते. तेथील काम उरकल्यानंतर ते दोघंही दुचाकीने पुन्हा आपल्या गावी चिंचखेडा इथं येत होते. फुलंब्रा सिल्लोड रस्त्यावरून जात असताना चिंचखेडा गावाजवळ त्यांचा अपघात झाला. दुचाकीच्या मागच्या चाकात मनीषा यांचा पदर अडकला आणि त्या रस्त्यावर जोरात पडल्या. हा अपघात इतका भयंकर होता की त्यांच्या मुलाच्या डोळ्यात देखील जागीच मृत्यू झाला.